शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खासदार संजय राऊत यांनी आपल्या तुरुंगातील आठवणींवर नरकातलं स्वर्ग हे पुस्तक लिहिलंय. या पुस्तकात अमित शाह आणि नरेंद्र मोदींविषयी धक्कादायक दावे करण्यात आले आहेत. अमित शहांना अडचणीच्या काळात बाळासाहेब ठाकरेंनी कसं सोडवलं याचा किस्सा देखील राऊतांनी लिहिला आणि त्यामुळे आता राजकारणात खळबळ माजली आहे.
संजय राऊतांबद्दल काय बोलावं आता, त्याच्यातून कोणी बोलत नाही, त्याचं कोणी ऐकतही नाही. वाटेल तसं काहीतरी फालतू बडबड करत असतात.
की लाज लज्जा शरम तरी या माणसाला पाहिजे की आपण एका संविधानिक पदावर असलेल्या माणसाबद्दल आपण टीका त्या ठिकाणी करतो.
गुजरात दंगलीतील काही निर्घृण प्रकरणांचा तपास सीबीआयकडे होता. सीबीआयचा अमित शाह यांना जामीन देण्यास नकार होता. अमित शाह हे जय शहाला घेऊन बाळासाहेबांना भेटायला आले होते, पण कलानगरच्या गेटवरच अमित शहांना अडवून ठेवण्यात आलं. ते घामाघूम झाले होते. दुसऱ्या दिवशी अमित शाह पुन्हा मातोश्रीवर आले. बाळासाहेबांनी त्यांना संध्याकाळची वेळ दिली असं राऊत यांनी पुस्तकात म्हटलंय. गुजरात दंगलीत हिंदुत्वासाठी केलेल्या कामाची शिक्षा भोगतोय अशी दर्दभरी रोमांचक कहाणी शहांनी बाळासाहेबांना सांगितली. अमुक तमुक न्यायमूर्ती समोर केस सुरू आहे असं देखील शहा म्हणाले. त्यावर बाळासाहेबांनी विचारलं, तर मग मी काय करू शकतो? शहा म्हणाले, आप बात करेंगे तो न्यायमूर्ती आपकी बात मान लेंगे. बाळासाहेबांनी मनोहर जोशींच्या फोनवरून फोन करून न्यायमूर्तींना सांगितलं, तुम्ही पहिले हिंदू आहात हे विसरू नका. बाळासाहेबांनी अमित शहांना वाचवलं. शहांना वाचवलं होतं, पण शहा यांनी काय केलं हे साऱ्या जगाने पाहिलंय. शिवसेना आणि ठाकरे कुटुंबाशी ते निर्घृणपणे वागले. नरेंद्र मोदी यांना अटक करण्याचा देखील विचार होता, मात्र शरद पवारांनी कॅबिनेटच्या मीटिंगमध्ये त्याला विरोध केला. त्या उपकाराची जाणीव मोदींनी ठेवली आहे का, असा सवाल देखील पुस्तकात राऊत यांनी उपस्थित केलाय.
तुम्ही या सगळ्या भानगडीत आता पडू नका, तुम्ही शांत राहा, नाहीतर तुम्हाला तुरुंगात पाठवण्याची व्यवस्था झालेली आहे. मी म्हणलो, मी काय केलंय? काही करण्याची आवश्यकता नाही. तुम्ही देशात राज्य कोणतं आणि कसं चालू आहे तुम्हाला माहिती आहे, काही करण्याची गरज नाही.
यानंतर आज माध्यमांशी बोलताना संजय राऊत म्हणाले, मला राजकीय सुडापोटी तुरुंगात पाठवलं. मी पुस्तकामधून माझे अनुभव मांडले आहेत. मी पुस्तकात फक्त काही संदर्भ दिले आहेत की गेल्या तीस ते पस्तीस वर्षात काय राजकीय घडामोडी घडल्या आणि काय गोष्टी घडतायत. यापेक्षा अनेक गोष्टी माझ्याकडे आहेत. पुस्तकात लिहिलेल्या अनेक गोष्टींचा मी साक्षीदार आहे. मी एकच संदर्भ दिला, sharad pawar असतील किंवा बाळासाहेब ठाकरे यांचा स्वभाव राजकारण न पाहता मदत करण्याचा राहिला, मात्र पुढे त्यांचेच पक्ष फोडले गेले असं संजय राऊत यांनी म्हटलंय. तुम्हाला याविषयी काय वाटतं आम्हाला कमेंट करून सांगा आणि sarkarnamaला सबस्क्राईब करायला विसरू नका.